कडोली पेठ गल्ली येथील अनेक घरांवर आणि दुकानांवर सार्वजनिक बांधकाम खात्याने जेसीबी फिरवला आहे. यामुळे अनेक कुटुंबे उघड्यावर आली आहेत. त्यामुळे नुकसान भरपाईसाठी कडोली ग्रामस्थ आणि ग्रामपंचायत सदस्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन सादर केले आहे. या रस्त्यावरील घरमालकांना एक दिवस अगोदर नोटिसा देण्यात आल्या. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी घरे पाडवण्यास सुरू करण्यात आली. त्यामुळे अनेकांना न्यायालयात धाव घेता आली नाही. याच संधीचा फायदा घेत सार्वजनिक बांधकाम खाते आणि ग्रामपंचायतीने जनतेची घरे पाडवली. यामुळे अनेक दुकाने गेली आहेत. त्यामुळे तेही बेरोजगार झाले आहेत. इमारती हटवताना पूर्ण इमारतीलाच धक्का बसला आहे. सर्व घरमालकांना पुन्हा नव्याने घरे बांधावी लागणार आहेत. तेव्हा सर्वांना तातडीने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे.
कडोली ग्रामपंचायत या ठिकाणी ऑक्टोबर महिन्यामध्ये ऑक्टोबर 2018मध्ये PWD आणि ग्रामपंचायतच्या वतीनं संयुक्त मिटिंग बोलवली होती. त्या मिटिंगमध्ये PWDच्या अधिकाऱ्यांनी कडोली गावामध्ये जो रस्ता आहे तो आम्ही रस्त्याचं रुंदीकरण करणार आहे, गटर, पथदीप आणि प्लॅटफॉर्म हे फुटपाथ करून आम्ही रोड रुंद करणार आहोत. तर बरीच घरं या जुनी जुनी घरं जी 50-60-60 वर्षापूर्वीची दगडाने बांधलेली घरं आहेत, ही घरं आता काढावी लागतील असं सांगितल्यानंतर कडोली ग्रामस्थामार्फत मोठा तीव्र विरोध झाला आणि सर्व ग्रामस्थांनी म्हटले रस्ता रुंदीकरणाला आमचा विरोध नाही, सुधारणेला विरोध नाही, परंतु सर्व आमचा झालेला नुकसान भरपाई आणि खर्च तुम्ही गव्हर्नमेंटतर्फे देत असाल तर तुम्ही हा रस्ता रुंदीकरण करा असं म्हटल्यानंतर PWDच्या अधिकाऱ्यांनी स्पष्ट सांगितले की आमच्या PWDकडून एक रुपयेसुद्धा तुम्हाला मिळणार नाही. आणि ग्रामपंचायतच्या अध्यक्षांनी आणि PDO मार्फत पण सांगण्यात आलं की ग्रामपंचायतमध्ये पण काही देता येत नाही, तुम्ही असंच तुमची घरं काढावी लागतील. मग तीव्र विरोध झाल्यानंतर ते तसंच प्रकरण थांबलं आणि परवा परवा अचानक 5 मार्च 2019 रोजी PWD खात्याकडून ही नोटीस देण्यात आली. व्हेरी नेक्स्ट डे दुसऱ्या दिवशी तुम्ही घरं खाली खाली करा असं त्यांनी या नोटिसाद्वारे सांगितल्यामुळं हे कदापि शक्य नाही, हायली इम्पॉसिबल आहे. एका दिवसात ते खाली करणं अतिशय अशक्य असतानासुद्धा आमच्यावर अन्याय केलेला आहे.
यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर SB Bommanahalli यांना निवेदन देण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य विजय रुटकुटे, सुंदराबाई चौगुले, शंकर चिंचनगी, यल्लाप्पा कुटरे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.
सुलभ कर्ज मिळण्याची सोय. Lokmanya Multipurpose Cooperative Society Limited. वैयक्तिक कर्ज, तारण गहाण कर्ज, औद्योगिक कर्ज, शैक्षणिक कर्ज, दस्तावेज गहाण कर्ज. प्रधान कार्यालय 195/A, Nasco Royal, Guruwar Peth, Tilakwadi, Belgaum. Phone number 08312407078.
Subscribe करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.